साहेबांचा पोल्ट्री फार्मची जर्नी बघत आहोत आपण. त्यांचा प्रवास हा यशस्वीरित्या चालू आहे, त्यांना योग्य उत्पादन या ठिकाणी मिळत आहे. तर आपल्याला महत्वाचं असं आहे की साहेब, आता एखादा नवीन तरुण आहे तुमच्या मुंबई भागातला, तर त्याने या व्यवसायात येताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
तर बघा, हा व्यवसाय असा आहे की कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आणि कमी मेहनतीमध्ये जास्त उत्पन्न असा हा व्यवसाय आहे. ज्याच्यामुळे जर नवीन तरुणांना व्यवसाय यायचा असेल तर ज्यांच्याकडे कमीत कमी आर्थिक पाठबळ 7 ते 8 लाख रुपये असेल त्यांनी साधारणतः 3-3.5 हजार पक्ष्यांचा शेड उभा राहावा.
ओके.
आणि ज्यांच्याकडे आर्थिक पाठबळ जास्त असेल 10-15 लाखापर्यंत त्यांनी 5,000 पक्ष्यांपासून सुरुवात केली तरी चालेल. आणि ज्यांना खरंच बाबा माझ्याकडे काहीच आर्थिक पाठबळ नाही तर त्यांनी ज्या म्हणजे मी ज्या योजनेपासून सुरुवात केली, केंद्र सरकारच्या योजनेपासून, राज्यस्तरीय कुक्कुटपालन योजना 1000 पक्ष, त्या योजनेपासून सुरुवात केली तरी चालेल, कारण तो एक आपल्याला आर्थिक पाठबळ मिळू शकतो या योजनेला चालू करताना.
ओके. ओके. ओके.
कारण माझ्यापासून मी सुरुवात केली, त्याच्यामुळे मी नवतरुणांना हाच मार्गदर्शन करेन की त्यांनी जर तुमच्याकडे आर्थिक पाठबळ नसेल तर या योजनेचा लाभ घ्यावा आणि स्वतः मेहनत करून याच्यामध्ये जसं आपला व्यवसाय पुढे वाढवता येईल तसा वाढवण्याचा प्रयत्न करावा.
ओके. तसं हळूहळू वाढवत. ओके. आता तुमच्या मुंबई भागामध्ये या ठिकाणी उष्णतेचं प्रमाण जास्तीच आहे, तसं आमच्या नाशिक भागात कमी आहे, तर यासाठी काही वेगळं करावं लागतं तुमच्या भागात?
आता बघा, उष्णतेचं प्रमाण आमच्या भागात जास्त असल्यामुळे मी शेडवरती स्प्रिंकलर बसवलेत.
ओके.
परत आतमध्ये शेडचं म्हणजे वातावरण म्हणजे गरमीचं प्रमाण कमी करण्यासाठी पंखे आपल्याकडे आहेत अवेलेबल.
ओके.
आणि तसंच जर जास्तच गरमीचं प्रमाण वाढले तर आपण आतमध्ये फॉगस वगैरे बसवलेत.
ओके, म्हणजे स्प्रिंकलर शेडच्या वरून आहेत, त्यानंतर त्याच्यावर थॅचिंग पण केली आहे आणि आतमध्ये फोगर सिस्टम पण लावली आहे, त्याचबरोबर आपल्याकडे फॅन पण आहेत.
हां हां फॅन पण आहेत आणि वर आपण शेडवरती एक आपला पेंडा पण टाकलेला आहे, जेणेकरून आपण त्याच्यावरती पाणी सोडलं तर साधारणतः ते पत्रे वगैरे गरम होण्याचे प्रमाण अत्यंत कमी होते त्याच्यामध्ये.
ओके. ओके ओके सर, ह्या व्यवसायाचा फ्युचर काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, याचं फ्युचर असं आहे सर का आपण जर व्यवसाय जर चांगलं लक्ष दिलं, चांगलं नियोजन केलं तर याच्यामध्ये चांगला फ्युचर आहे.
ओके. ओके.
आपण बघतो आजकाल परिस्थिती का काही लोकांना बोलतात असे का बाबा याच्यामध्ये फायदा नाही वगैरे काही नाही, पण आता मी स्वतः व्यवसाय करतो त्याच्यामुळे मी जर असं बोलू शकत नाही का बाबा याच्यामध्ये फायदा नाही, कारण मला चांगले पैसे मिळतात या व्यवसायामध्ये.
लोक काही पण बोलो, आपलं व्यवस्थित चाललंय.
आता काही लोकांचं असं मत आहे का पोल्ट्रीमध्ये वास वगैरे येतो, पण साहेब त्याच्यामध्ये असा विषय जर आपण जे पोल्ट्रीमध्ये तूस वगैरे असते त्याच्यामध्ये रॅकिंग वगैरे व्यवस्थित ठेवली, भांड्याखालचं जे ओलं असतं ते भरून काढलं तर वास येण्याचं प्रमाण भरपूर कमी असते.
ओके. ओके. ओके.
आणि त्याच्यामध्ये माशा वगैरे बोलतात, काही लोक बोलतात का शेडमध्ये माशा वगैरे भरपूर येतात असं तसं, पण आपल्या शेडमध्ये जर ओलावात नसेल तर वास आणि माशांचा संबंधच जास्त येत नाही.
बरोबर.
माशांचं प्रमाण असतंय पण तिथं जर आपण जर साफसफाई व्यवस्थित ठेवली शेडचं भांड्याखालचं ओलं वगैरे तर ते प्रमाण 50% कमी होत आहे.
ओके.
आता ॲक्च्युअल जर मला जर इथं वास येत असता तर मी इथं राहिलो नसतो. आज माझं घर तिथे बघा, तर मी इथं फॅमिलीसहित राहतो.
पाठीमागे. बरोबर.
जर वासाचं प्रमाण वगैरे माशांचं प्रमाण असतं तर मी इथं राहिलो नसतो, कारण माझी पण म्हणजे लहान मुले शाळेत वगैरे जातात. आता काही लोकांचं म्हणणं आहे का तुम्ही तिकडे राहता माशा वगैरे, पण असं काही प्रमाण नाही. आपलं जर शेडमध्ये व्यवस्थित जर नियोजन असेल किंवा साफसफाई असेल तर माशांचं प्रमाण आणि वासाचं प्रमाण अत्यंत कमी असते.
ओके सर, हा जो पोल्ट्री फार्म आहे याची स्वच्छता ठेवण्यासाठी तुम्ही काय काय काळजी घेतात?
ज्यावेळेस आपले पक्षी साधारणतः विक्रीसाठी जातात त्यावेळेस आपण शेड पूर्ण आहे तूस पूर्ण भरून घेतो, बाहेर टाकतो किंवा जे आपले भाजीपालावाले लागवड करणारे शेतकरी असतात ते विक्रीसाठी ते घेऊन जातात.
Okay okay
त्यानंतर आपण शेड धुवून घेतो. आता काही ठिकाणी म्हणजे साधारणतः या शेडला माझा कोबा आहे, बाकी 2 शेडला जमीन आहे, मग तिथे आपण ती जमीन व्यवस्थित सारून वगैरे घेतो शेणाने आणि कोब्यावर हे करताना चुना वगैरे करतो, परत फॉर्मेलिनची फवारणी या आपण परत आपल्याकडे एक बर्निंग गन वगैरे ते पण आपण म्हणजे त्याचा पण उपयोग करून जे आतमध्ये आपले कीटक वगैरे असतात जमिनीमध्ये राहतात ते पण आपण जाळून घेतो.
okay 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 okay
त्याच्यामुळे जे मला नंतरचा जो म्हणजे येणाऱ्या पक्ष्यांना एकदम असं फ्रेश शेड असं म्हणजे सुरुवातीला आपण ज्यावेळेस चालू करतो म्हणजे नवीन शेड त्याप्रमाणे तसं शेड आपला एकदम क्लिनिंग वगैरे होते,
okay. लॉट गेल्यानंतर पूर्णपणे साफसफाई करायची आहे. साफसफाई केल्यानंतर पूर्ण सारून वगैरे घ्यायचंय, जाळून घ्यायचंय आणि <coughs> नवीन बॅच साठी फ्रेश शेड तयार करायचं.
सर जाळून घ्यायचं वगैरे फ्रेश शेड तयार करायचं.
<clears throat> आता मग महत्वाचं शेवटाकडे जाताना दोन बॅच मध्ये अंतर किती पाहिजे सर आपल्याला?
साधारणतः बघा बॅच गेल्यानंतर आपल्याला साफसफाईला 10-12 दिवस जातात, तर साधारणतः 20 दिवसाचा तरी गॅप पाहिजे.
बरोबर.
आता काही फार्मरांचं म्हणणं आहे का लवकर बॅच मिळाले पाहिजे, पण काही साधारणतः माझ्या मते तरी का माहिती आहे का शेड सुकायला पण तेवढा वेळ भेटला पाहिजे, क्लिनिंगला पण वेळ भेटला पाहिजे, का बाकीचे आपले भांडे वगैरे असतात ते पण सुकायला वेळ भेटला पाहिजे. त्यांच्या साफसफाईच्या दृष्टीने बघायला गेलं तर म्हणजे तेवढा अंतर पाहिजे साधारणतः 18 ते 15 ते 20 दिवसापर्यंत.
ओके ओके. हे जी पाईपलाईन आहे पाण्याची, ही साफ करण्यासाठी काय कसं काय काय नियोजन करता तुम्ही साहेब?
पाईपलाईन साफ करण्यासाठी आपल्याकडे ते एक म्हणजे कंपनीमार्फत आपल्याला एक मेडिसिन दिलं जाते, त्याचं नाव काय साधारणतः H2O2 वगैरे क्लीन टॅप वगैरे ते असतात.
ओके. कुठलं H2O2 असतं ना? हम्म.
परत ॲसिडिक ॲसिड साधारणतः आपण 200 लिटरला 2 गोळ्या घेतो.
हा. ओके.
ॲसिडिक ॲसिड साधारणतः 400 ml वगैरे घेतो आणि ते आपण साधारणतः पाईपलाईनमध्ये 1 तास भरून ठेवतो.
हम्म, हम्म. ओके.
आणि त्याच्यामध्ये जे आपलं प्रमाण असतं म्हणजे त्याच्या पाईपलाईनमध्ये शेवाळाचं वगैरे त्या औषधांमुळे ते शेवाळ पूर्ण असं पाण्यासारखं होऊन जातं, एकदम बारीक बारीक तुकडे होतात आणि ते पाईपलाईनद्वारे पूर्ण फ्लॅश होऊन बाहेर जातात.
हम्म, हम्म. ओके.
आणि आपले जे हे पाईप असतात बघा, हे जे पाईप आहेत ना ते पण पूर्ण याच्यामध्ये शेवाळाचं प्रमाण वगैरे आपल्याला दिसत नाही, पण याच्यामध्ये शेवाळाचं प्रमाण साचलेलं असते. ते त्याच्यामुळे ते ॲसिडमुळे वगैरे सगळं पाईपलाईन क्लिनिंग होऊन जाते आणि पक्ष्यांना पण चांगलं फ्रेश पाणी मिळतो आणि त्याच्यामुळे पक्ष्यांचं सर्दीचं वगैरे जे प्रमाण असते ते 90% कमी होते.
ओके. ओके. हम्म. मला एक सांगा साहेब, हा जो व्यवसाय आहे, व्यवसाय करत असताना तुमच्या दैनंदिन जीवनात काही अडचणी येतात का? म्हणजे आता कसं असतं की बरेच लोक आहे <clears throat> की आपल्या घरात लग्न कार्य नाही का, काही कार्यक्रम, कुठे बाहेर जाणे येणे वगैरे ह्या गोष्टी असतात, तर त्याच्यात तुमचं काही अडथळा येतो का? तुम्ही कसं मॅनेज करतात त्याला?
आता याच्यासाठी बघा म्हणजे कुठं साधारणतः मला मी पण एक ग्रामपंचायतला काम करतो म्हणजे कर्मचारी म्हणून या नात्याने क्लर्क म्हणून, तर मला या शेडकडे म्हणजे मला पोल्ट्री फार्मची आवड तर आहे, पण मला काही नेहमी कामानिमित्त बाहेर जावं लागलं, त्यासाठी मी आपल्या गावातले दोघे जण साधारणतः म्हणजे कामाला माणसं ठेवलेले आहेत, मग ते पूर्ण इथं सांभाळतात.
ओके ओके ओके
कधी त्यांना मार्गदर्शन म्हणजे काय अडचण आली तर मग तसं ते कळतं बाबा काय करायचंय काय नाही, त्यांना आता पूर्ण माहिती झाली, त्याच्यामुळे त्यांना शक्यतो जास्त सांगायची गरज नाही पडत.
ओके. म्हणजे तुमच्या पाठीमागे जबाबदारी घेणारे दोन माणसं आहेत की जेणेकरून तुम्हाला काही कारणानिमित्त कामानिमित्त बाहेर जायची वेळ आली तरी तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व्यवसाय हा सुरळीत चालू, तुमच्या अनुपस्थितही त्या ठिकाणी सुरळीत चालू असतो.
पण त्याच्यामुळे काय आर्थिक 2 माणसं आहेत, सुरळीत चालू असतो, सुरळीत चालू असतो.
ओके.
तर मित्रांनो, हा जो व्यवसाय आहे हा पोल्ट्री फार्मिंग मुंबईमध्ये चालतोय. मुंबईमध्ये शहापूर तालुक्यामध्ये हा पोल्ट्री फार्मिंग चालतोय. या ठिकाणी पोल्ट्री व्यवसाय करणं खूप जिकरीचं आहे, तरी त्या ठिकाणी त्यांचा हा प्रवास यशस्वीरित्या चालू आहे. आणि मागील किती दिवसापासून चालू आहे सर?
साधारणतः 8 वर्षापासून आपला व्यवसाय चालू आहे.
ओके, 8 वर्षापासून अविरत हा व्यवसाय ते या ठिकाणी करत आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. एखाद्या बॅचला आली तरी पुन्हा ते त्याच्यावरती ओव्हरकम करून हा व्यवसाय त्याच पद्धतीने या ठिकाणी चालू ठेवत आहे. तर मित्रांनो, आपण समीर पडवळ साहेबांची या ठिकाणी पोल्ट्री विषयक जर्नी जाणून घेतलेली आहे. सविस्तर चर्चा आपली प्रत्येक व्हिडिओमध्ये होतच राहणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढेही आपल्याला नवनवीन फार्मरांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. साहेब धन्यवाद, तुम्ही आमच्या चॅनलला मुलाखत दिली, खूप मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. ओके.
धन्यवाद सर.